मोरया, गणपती बाप्पा मो बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय आलसिद्धनाथ, जय बाळूमामा, जय बाळूमामा. या ठिकाणी रिमझिम पाऊस येत आहे. पहा, पाऊस आलेला आहे. माऊलींचं, ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं काल प्रस्थान झालेलं आहे आणि आज रविवार आहे, तीस जून दोन हजार चोवीस, सकाळचे आठ वाजून एकोणचाळीस मिनिटं झालेले आहेत. या ठिकाणी पाहायचंय, रिमझिम पाऊस येत आहे. जय बाळूमामा. रिमझिम पाऊस येत आहे. या ठिकाणी पहा, पाणी मारून झालेलं आहे, बाहेर पाऊस आलेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करणार आहोत. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता पळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. रत्न कशित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. योगी अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकुळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्र केला मामा संतान देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमा पुरुषेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कौल्य धामा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रियसभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरव विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा, शंभो शिवशंकर, हर हर महादेव, जय बाळूमामा.